भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 7 सप्टेंबर 2025, एक नंबरच्या प्रतवारी टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
सुपर माल आहे 300 रुपये ते 425 रुपयापर्यंत चांगले माल विकले.
व्हरायटी?
व्हरायटी मेघदूत 108, त्याचबरोबर आर्यमान पण, साऊ पण 350 रुपये, 375 रुपये असं विकलं आहे.
साऊ? काय आज आवक थोडीशी कमी झालेली आहे?
हां, आज आवक थोडीशी कमी, म्हणजे कालचं गणपती विसर्जनामुळे आज आवक कमी आहे.
का बाजारभाव वाढतील का स्थिर राहतील?
बाजारभाव असे स्थिर राहतील.
सध्याचे स्थिर बाजारभाव म्हणजे कमी बाजारभावात शेतकऱ्याचं नुकसान होतंय, वाढण्याची शक्यता नाही?
तसे 500 रुपये सरासरी बाजार म्हणजे आत्ता चालतील एक असा अंदाज आहे, असेच 400 ते 500. कारण जुन्या बागा पण उरकल्या, पण बाहेर आता समजा नाशिक पट्टा झाला, तो पूर्ण पट्टा चालू झालेला आहे नवीनमध्ये.
आता जुन्या बागा उरकलेल्या आहेत, नवीन बागा
नाशिक झालं समजा, इथे हिवरगाव झालं, किंवा आता थोड्या दिवसात पांढरोली चालू होईल.
आता शेतकरी नारायणगावच्या मार्केटला पसंती देतात, काय त्याचं कारण?
तर कसं इथून थोडंसं मुंबईजवळ असल्यामुळे इथले मुंबईचे जे व्यापारी आहे लोकलचे, ते माल थोडेसे टाईट घेतात आणि लाल मालांना डिमांड चांगली असल्यामुळे शेतकरी पण नारायणगावला पसंती देतात मार्केटला. आणि मार्केट कमिटीचं काम पण चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी. समजा लाईन लावून असेल किंवा जास्त आवक झाली तर थोडंसं माल बाहेरच ठेवणं, थोडे थोडे माल सोडणं, याच्यामुळे थोडेसे त्यांना बाजार पण रिजनेबल मिळतात.